नक्कीच आज मी मनोजदादा जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेणार आहे. आमच्या भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या काही दिवसापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती व ह्या आंदोलनाला अजून तीव्र गती आली मनोजदादा जरांगे पाटलांनी अं, महादेव मुंडे कुटुंबाला पाठिंबा दिल्यामुळं. तसंच आज मी मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट घेऊन हे जे काय शासकीय अहवाल, P M report, medical report, police पंचनामाचे जेवढे रिपोर्ट आहेत व मी जे काय पोलिसांना, पोलीस अधीक्षक साहेबाला, केज उपविभागीय कार्याला जेवढे काय मी माझे निवेदन इन्व्हर्ट केलेले आहे ते सर्व मी मनोजदादा जरांगे पाटील यांना दाखवणार आहे व पुढे हे सर्व जेवढे कागदपत्र आहेत आपण एक गृह विभागाला आपल्या मार्फत पाठवण्यात यावेत आणि महादेव मुंडे यांच्या आरोप्यांना तात्काळ अटक करण्यात यावी ही मी मागणी करणार आहे. व आपल्या सर्व बीड जिल्ह्याला माहित आहे, परळीमध्ये घराघरा माहित आहे की महादेव मुंडे यांची हत्या वाल्मिक कराड व त्याचा मुलगा सुशील कराड, श्री कराड यांच्या ह्यांनी केलेली आहे व यांच्या टोळीतील गोट्या गीते, सायको किलर यांनी मिळून हा सगळा महादेव मुंडेची एकदम क्रूर हत्या केलेली आहे. महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी बीड जिल्ह्यातील जेवढे समाजसेवक आहेत, मनोजदादा जरांगे पाटील असतील, जसंच आपले बारगजे दादा असतील समाजसेवक, असे मी सगळ्या समाजसेवकांना स्वतः भेटणार आहे, ब्रह्मदोन येऊन संपर्क करणार आहे. आणि उद्या जे काय महादेव मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी उद्या जो काय रस्ता रोको परळी येथे होणार आहे त्या रस्ता रोकोमध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे सहभागी व्हावेत ही त्यांना एक विनंती करणार आहे.